नांदुरा तालुक्यातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सोयाबीन पिकाचा पेरा शेतकऱ्यांनी केला आहे. परंतु यावर हुमणी अळी, येलो मोजॅक, निसर्गाच्या अनियमितपणामुळे शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. तरी शासनाने कोणतेही पंचनामे व सर्वे न करता नांदुरा तालुक्यातील सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक नुकसान भरपाई ही पंधरा दिवसाच्या आत द्यावी अशा आशयाचे निवेदन क्रांतिकारी शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेड व मराठा महासंघाच्या वतीने तहसीलदार नांदुरा यांना देण्यात आले आहे. जर पंधरा दिवसाच्या आत मागण्या मान्य न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असल्याचे क्रांतिकारी संघटनेचे विठ्ठल वानखडे यांनी आज सोळा सप्टेंबर रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना याकरिता निवेदन दिले आहे की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये हुमणी अळी, येलो मोजॅक व चाट नावाच्या रोगामुळे संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. तरी शासनाने कोणत्याही प्रकारचे पंचनामे व जाचक अटी न लावता सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट पन्नास हजाराची मदत पंधरा दिवसाच्या आत जमा करावी याकरिता आम्ही निवेदन दिलेले आहे. आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत मान्य न झाल्यास लोकशाही मार्गाने आम्ही इथे रास्ता रोको आंदोलन करणार आहे. जय जवान, जय किसान. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.